नमस्कार, ओल्डी गोल्डी रेसिपीजमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी आज तुम्हाला खूप साधी सिंपल रेसिपी दाखवणार आहे. आपल्या घरात रोजच्या ज्या तेलबिया असतात, उदाहरणार्थ शेंगदाणे, तीळ, जवस, खोबरं, याची आपण एक खूप साधी चटणी बनवणार आहोत. माझी एक मैत्रीण आहे विनया विष्णू देशपांडे, स्वभावाला अतिशय छान आणि जिच्या हाताला अतिशय उत्तम चव आहे. ही रेसिपी तिची आहे. कुठेच काही नाही आहे या रेसिपीत, लसूण नाही, कांदा नाही, काही नाही. चला आपण जाऊन सामान बघूया. तुम्ही ही रेसिपी करून पहा. मुलांच्या डब्यात, घरामध्ये आर्थरायटिस पेशंट असतील ते, बाळंतिणी असतील तर त्या नॉर्मल माणसाला या दिवसात ही रेसिपी जरूर जरूर खाऊन पहा. चला तर मग आपण स्वयंपाकघरात जाऊन सामान बघूया. या रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे हे जवसाचं बी, त्यानंतर हे फुटाण्याचं डाळवं, त्यानंतर हे शेंगदाणे, त्यानंतर आपण घेतले आहे तीळ, हे आहे खोबरं, हे आहे लाल तिखट, हे साधं मीठ, हे थोडीशी साखर, हे काळं मीठ मी घेतलं आहे, तिने काळं मीठ नव्हतं सांगितलं, आणि हे चिंच, चिंच आपल्याला अगदी थोडीशी टाकायची आहे. हे सगळं आपण भाजून घेणार आहोत. यात सगळ्यात शेवटचा फॅक्टर आहे कढीपत्ता. हा कढीपत्ता आपण मस्तपैकी थोडासा तेलात तळून घेणार आहोत. आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करू. इतकी चविष्ट ही चटणी होते, इतकी चविष्ट की आज मी तिच्याकडे गेले होते तेव्हा तिला म्हटलं, आता ही चटणी तू खाऊ नकोस, मला दे, मला रेसिपी दे, माझ्या व्ह्युअर्सना मला ही चटणी सांगायची आहे. त्यामुळे तिने मला ही रेसिपी दिलेली आहे. तिने सांगितल्याप्रमाणे आपण ही रेसिपी करून पाहूया. तर सगळ्यात आधी आपण असं करूया, आपण हे जवस भाजून घेऊया. चटणी अतिशय उत्कृष्ट होते, चटणीला खूपच चव असते, म्हणजे अगदी आजारी माणसाच्या तोंडाला चव येईल इतकी छान ही चटणी लागते. मुख्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर जो आहे हे जवस, आळशी किंवा फ्लेक्स सीड्स याचं बी अतिशय उत्कृष्ट पदार्थ आहे जगातला हा. हा खूप खाल्ला तर त्रास होतो, अगदी प्रमाणात खायचा आहे. या चटणीमधून तो आपल्या शरीरामध्ये अतिशय योग्य प्रमाणात हा पदार्थ जाईल. आता डाळं भाजलेलं असतं, पण मी थोडंसं डाळं यात घालून गरम करून घेणार आहे. शेंगदाणे पण माझे भाजलेले आहेत, पण तरीही मी ते गरम करून घेणार आहे. तीळही माझे भाजलेले आहेत, तेही मी गरम करून घेणार आहे. राहता राहिलं खोबरं, खोबरं आपण भाजून घेऊ. खोबरं लवकर भाजून होतं, काही त्याला प्रश्नच येत नाही खोबऱ्याला. हे बघा, हे आता आपलं हे जवसाचं बी फुटायला लागलं.
अजून थोडंसं करते बस. जवस भाजायला जेवढा वेळ लागेल तेवढा ही चटणी अक्षरशः 15-20 मिनिटात तयार होते. 15-20 मिनिटही नाही, जास्त फारच कमी वेळ, कारण शेंगदाणे आपल्या घरामध्ये भाजलेले असतात. याला फक्त आपण काय करतोय, आपण याला पॅकिंग करून ठेवलं होतं, त्यामुळे हे थोडंसं आपलं जरा भाजून घेतलं तर ही चटणी बरेच दिवस टिकेल. माझ्या हिशोबाने ही चटणी महिनाभर टिकते. महिनाभर काय जास्तच, कारण सगळंच याच्यामध्ये कोरडं आहे, तर थोडी जास्तही तुम्ही करून ठेवली तरी काही प्रॉब्लेम नाही. हे थोडंसं आता भाजून घेतलं आहे मी. फक्त जे कढीपत्त्याची पानं आहेत ते तिने सांगितलं की तेल टाकून थोडीशी छान कुरकुरीत करून घ्यायची, ती पण आपण तेल टाकून नंतर कुरकुरीत करून घेऊ. आता हे झालं आहे, शेंगदाणे माझे भाजलेले आहेत, तरीसुद्धा एकदा मी थोडेसे गरम करून घेते की काही आपलं चुकायला नको, आपली चटणी खराब व्हायला नको. आणि तिच्या घरून मी आज ही चटणी जेव्हा जेवताना खाल्ली तेव्हा इतकी अप्रतिम ही चटणी लागली की, आणि तिच्या हातावर चव असल्यामुळे तिने सांगितलेली ही चविष्ट रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवावी असं मला वाटलं, म्हणून मी ही रेसिपी तुम्हाला सांगते. या सगळ्याच तेलबिया आहेत, फक्त आपण फुटाणे सोडले तर. फुटाण्यामध्ये तेल नाही आहे फक्त, बाकी तीळ, शेंगदाणे. आता हा खोबऱ्याचा किस पण मी टाकणार आहे. तीळ माझे भाजलेले आहेत, फक्त थोडंसं जरा परतून घेते, कारण खूप भाजलं तर त्याला कडू वास येतो, कडूपणा लागतो तिळाला, तीळ खूप जास्त भाजले गेले तर. थोडासा लालसर आपण हा करून घेऊ. आणि हे थोडंसं कोंबट असतानाच मला वाटतं मिक्सरमध्ये टाकून जर आपण दळून घेतलं तर याचं तेल सुटेल आणि ती एक अप्रतिम चटणी, सर्व तेल अतिशय पौष्टिक तेल, शेंगदाण्याचं तेल पौष्टिक, तिळाचं तेल त्याहून पौष्टिक, त्याहून जास्त पौष्टिक जवसाचं तेल आणि खोबऱ्याचं तेल तर असतंच. अगदी आपण शरीराला बाहेरूनही लावतो आणि खोबऱ्याच्या तेलातले आतले पदार्थ तर नक्कीच चांगले लागतात, वाईट काहीच नाही आहे ह्याच्यात. आता ही मी जरा परतून घेतलं आहे, हे काढून घेते. आता आपण काय करणार आहोत, याच वाटीने मिळून मी छानपैकी 2 वाट्या कढीपत्ता घेणार आहे. बघा, हा 1 वाटी कढीपत्ता आणि हा 2 वाटी, 2 वाटी कढीपत्ता मी मोजून तुमच्यासमोर घेतला आहे. आता आपण त्यामध्ये तेल टाकणार आहोत. तेलामध्ये ह्याला चांगलं कुरकुरीत करून घ्यायचं आहे. साधारणपणे 1 चमचा तेल मी टाकलेलं आहे.
कढीपत्त्याला तिने मला तेलातच कुरकुरीत करून घ्यायला सांगितला, त्यामुळे आता मी त्याप्रमाणेच हे काम करत आहे. नंतर आपण हे सगळे पदार्थ मिक्सरमध्ये टाकणार आहोत. त्याच्या आधी याच्यावर मी काय टाकते हे पण मी तुम्हाला दाखवून देते. हा पूर्णच कुरकुरीत करून घेतला मी. याचं तडतडणं थांबलं ना की आपण याला याच्यात काढून घेऊया. चला मी हे हा काढून घेते. आता गॅस मी बंद केलेला आहे. आपला हा चटणीची जी डिश आहे ती आपली तयार झाली आहे. आता आपल्याला याच्यामध्ये मस्तपैकी काय काय टाकायचं आहे ते मी सांगते. चटणीमध्ये आपण टाकणार आहोत सगळ्यात आधी हे चिंचेचं बोटू. तिनं चिंच मला अगदी थोडी टाकायला सांगितली आहे, त्याप्रमाणे मी अक्षरशः 2 लहान बोटकं तिने सांगितली होती, ही एवढीच चिंच. त्यानंतर तिने मला साखर एकच चमचा सांगितली. माझा हा चमचा छोटा आहे त्यामुळे हा 1 चमचा आणि हे 2 चमचे साखर. या चटणीच्या हिशोबाने मी आता मीठ टाकत आहे. काळं मीठ तिने सांगितलं नव्हतं, मी फक्त काळं मीठ माझ्या बाजूने ॲड केलं आहे. तुम्हाला वाटलं तर टाका, नाही तर टाकू नका. पण ही रेसिपी विनया विष्णू देशपांडे यांची आहे. तर ही रेसिपी आता हे थंड झालं की मी तुम्हाला थोडंसं तळून आणून दाखवते. आपली रेसिपी आता तयार झालेली आहे. हिवाळ्याच्या दृष्टीने अतिशय पौष्टिक चटणी आपण करून खाणार आहोत. आता हे मी दळून आणते आणि तुम्हाला दाखवते. आपली ही चटणी बघा दळून तयार आहे.
अतिशय छान चटणी तयार झालेली आहे. चवही चटणीची चांगली आली. आपलं तिखट मीठ सारंच अगदी योग्य प्रमाण पडले आहे, कारण ते तसं मोजूनच घ्यायला सांगितलं होतं मला आणि मी त्याप्रमाणे हे मोजून घेतलं आहे. बघा, ही आपली जवस आणि इतर मिक्स चटणी किती सुंदर झालेली आहे ते पाहू शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. ही चटणी खायला एकतर खूप पौष्टिक आहे, हिवाळ्याचे दिवस आहे आणि बघा आपण अशी गरम अशी थोडीशी कोंबट असतानाच मी तळली तर त्याचं हे तेल पण सुटलं आहे. या चटणीवर तेल घेऊन खायची काय आवश्यकता नाही, सुकीच चटणी तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कॉमेंट जरूर जरूर करा. आणि तुम्ही ही शांतपणे माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. अतिशय सुंदर, अतिशय पौष्टिक आणि केव्हाही कामी येणारी चटणी आहे. लहान मुलांना तुम्ही ही चटणी देऊ शकता. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स जरूर जरूर भेजिए. धन्यवाद.